मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आज आहे शुक्रवार, पण आज काही शुक्रवारचं रुटीन असणार नाही आहे, कारण पूजा वगैरे काही करायची नाही आहे. तर आज आपल्या म्हणून माता पूजेला आराम आहे 2 ते 3 दिवस. तर चला आता पुढची तयारी, कामं वगैरे करून झालेली आहे, कपडे झाले, झाडझूड झाली, पोछा झाला, सगळं झालेलं आहे. आता स्वयंपाकाची तयारी करत होते. तर चला स्वयंपाकाची तयारी करून घेते. काय काय बनवायचं, पण आज मला आहे ना खूप कंटाळा येतोय. बघू आपण काय काय बनवायचं ते. पण म्हटलं आज आमच्या पलकचा बड्डे आहे, पण तिला काय आवडतं जेवणामध्ये, तिची काय एवढी अशी हे आवड नाही फिक्स, पण म्हटलं चला बनवूया काहीतरी साधं सिंपलच आवडतं तिला, तर बनवूया. आणि असं नेहमी नेहमीमध्ये काही ना काही चालत असतं, म्हणून खाण्यामध्ये जास्त काही एवढं हे नाही तिचं. तर चला बनवूया, काय बनवायचं आहे ते बघू आपण. तर म्हटलं आधी चपाती वगैरे करून घेते, चपाती वगैरे पीठ भिजून घेते चपातीचं. आणि इथे सकाळी सकाळी छान असे देवाचे गाणे वगैरे लावले ना, हे बघा तुळजाभवानीचे, तर अगदी छान असं पॉझिटिव्हिटी राहते आणि मस्त वाटतं आपल्याला घरामध्ये. तर सकाळी सकाळी लावलेलं असतं ते. तर आता वाजतायत 10, तर चला पुढची सगळी तयारी वगैरे करून घेते.
चला तर मग इथे स्वयंपाकाची तयारी वगैरे करत होते. तुम्हाला माहीतच आहे प्रिपरेशन करण्यामध्ये तर किती टाईम जातो. तर म्हटलं आता चपाती बनवणार आहे आणि बॉईल बटाटे करून घेते त्याच्यामध्ये, आणि बॉईल बटाट्याची भाजी वगैरे बनवणार आहे. तिला आवडते, जे आपण महाराष्ट्रातले फेमस आहे पुरी आणि भाजी करतो. पण पुरी वगैरे बघेल मी, थोडीशी पुरी वगैरे बनवेल, नाही तर नाही बनवणार. पण भाजी आणि चपातीच, कारण पुरीचे ऑइली असतं ना खूप, तर कोणी खायला इतकं करत नाही घरामध्ये. तर मी चपाती आणि भाजीच बनवणार आणि पोटॅटो वगैरे बॉईल करून घेते. तर त्याचीच तयारी करत होती, पण सतीश म्हणत होते चल मार्केटमध्ये जाऊ काहीतरी घेऊन येऊ. पण म्हटलं आता बापरे किती ऊन आहे, आता खूप ऊन लागायला लागलं आहे, 11:30 झाले, तर एवढ्या उन्हात कोण जाणार. पण मार्केट जवळच आहे अगदी 5 मिनटावर. तर पण म्हटलं मी नाही येत, तुम्हीच जा. मग त्यांना म्हटलं थोडंसं श्रीखंड वगैरे घेऊन या. आणि मग श्रीखंड वगैरे घ्यायला गेल्या, मग मी तोपर्यंत म्हटलं चला पोटॅटो वगैरे बॉईल करायला ठेवले, ते बॉईल करून घेतले. त्याच्यानंतर पीठ वगैरे भिजून घेतलेलं होतं, म्हणजे आधीच ठेवलेलं होतं भिजून, कारण चपाती पीठ अगदी आधी भिजून ठेवायचं अर्धा तास तरी, आणि मस्त असं मुरतं ते आणि इतकी छान चपात्या येतात ना त्याच्या. तर मगच मी चपाती वगैरे बनवत असते. पीठ आधी सगळं काम करायच्या आधी पीठ भिजते सगळ्यात पहिले ठेवून देते, नंतर मग सगळं करते. मग चपाती वगैरे बनवत होती, पोटॅटो बॉईल झाले, मग सतीशन ते आले, मग त्यांना सांगितलं होतं श्रीखंड घेऊन या, तर श्रीखंड वगैरे घेऊन आलेले आहेत ते. आणि थोडंसं असं paneer आणलेलं आहे 250. मुलांना paneer खायचं होतं, त्याच्यासाठी मग paneer घेऊन आलेले आहेत ते. पनीर टिक्का बनवायचा आहे, पण म्हटलं आता थोडं लेट झालेलं आहे आणि दुपारचं एवढं खास असं जेवण म्हटलं चला फक्त चपाती भाजीच करूया, मग पनीर टिक्का वगैरे मी संध्याकाळी बनवणार आहे. तर संध्याकाळी तुमच्यासोबत मी शेअर करेल हे पनीर टिक्का वगैरे कसं बनवायचं आहे ते. तर मग आता इतकंच. मग आता भाजी वगैरे बनवून घेते. ही भाजीसुद्धा अगदी छान लागते, तुम्ही मुलांना लंच बॉक्समध्ये वगैरे सुद्धा देऊ शकता. पण आता व्हॅकेशन आहे, आवडीचे आहे. तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये राई टाकायची, राई टाकून छान अशी तडतडू द्यायची आहे. मग कांदा कट केलेला होता तो टाकून घ्यायचा छानपैकी, छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. थोडा कढीपत्ता टाकायचा आणि हिरव्या मिरच्या कट केलेल्या असताना तो सुद्धा टाकून द्यायच्या, त्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यात टोमॅटो वगैरे कट करून घेतलेले होते 2, तर ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत. चांगलं मिक्स करायचं, थोडीशी अशी हळद टाकायची आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी एक मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकलेलं आहे, अगदी चविष्ट अशी भाजी लागते ही. तर एक मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकलं आहे, थोडीशी धणा पावडर टाकली आहे, हळद तर टाकलीच होती आधीच. मग त्याच्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे तो मसाला. नंतर आपल्याला पोटॅटो इथे कट नाही करायचे, डायरेक्ट हाताने असे चुरून टाकायचे आहेत. त्याच्यात ते अशी छान छान बाईट येते ना, आणि चुरून टाकल्यावर म्हणजे अशी वेगळीच अगदी मस्त भाजी लागते ही. चुरूनच हाताने असे बटाटे टाकायचे आहेत तुम्हाला, कापून कधीच नाही टाकायचं. तुम्ही बघा, अगदी बनवून बघा आणि मला खरंच सांगा तुम्ही की बटाटे असे चुरून तुम्ही भाजी बनवताना चुरून टाकायचे आणि मस्त मिक्स करायचं. चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं, थोडा वेळ झाकून ठेवायचं, चांगलं मिक्स करायचं, परत कोथिंबीर वगैरे टाकून घ्यायची आणि परत मिक्स करायचं, ठेवून द्यायचं, झाली भाजी तयार. त्याच्यानंतर जेवणाची तयारी वगैरे करून घेतली, आता जेवण वगैरे करून घेतो. मग तुम्हाला मी संध्याकाळी छान असं paneer बार्बिक्यू दाखवणार आहे. आता जेवण वगैरे करून घेतो आणि थोडासा आराम करते.
तर मग आता संध्याकाळ झालेली आहे आणि म्हणजे दुपारी ब्लॉग बनवला पण जेवणापर्यंत, मग त्याच्यानंतर काही बनवला नाही मी, तर थोडंसं मार्केटला गेलो होतो, मग त्याच्यानंतर आलो. मग आता आहे, आता खिचडी वगैरे टाकलेली आहे बनवायला, छानपैकी मसाला खिचडी वगैरे इथे हे बघा. तर म्हटलं चला एक छान वस्तू बनवणार आहे तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पनीर टिक्का बनवणार आहे मी. तर म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करूया. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने पनीर टिक्का आपण घरच्या घरी नेहमी येईल तेव्हा इझी पद्धतीने कसं काय बनवू शकतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि बिना तंदूर आणि बिना ओव्हनचा आपण पनीर टिक्का घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने आणि अगदी रेस्टॉरंट, ढाबा, हॉटेल जिथे असेल तसा मिळतो ना, अगदी तसाच. तर चला बनवून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इथे दही टाकून घ्यायचं आहे. आपण इथे अर्धी वाटी इथे दही घेणार आहोत.
तर एक वाटी आपण इथे मीडियम साईजची आपण दही घेतलेली आहे आणि थोडी खट्टीच दही घ्यायची. तर त्याच्यामध्ये आपल्याला इथे भाजलेलं चण्याचं पीठ आहे तर ते टाकून घ्यायचं. इथे 2 ते 3 चमचे आपण इथे टाकून घेणार आहोत. क्वांटिटी किती घेतली तुम्ही तर त्या प्रमाणानुसार घ्यायचे. तर मी 250 ग्राम इथे paneer आहे तर त्यानुसार क्वांटिटी तुम्हाला दाखवते. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण अजून मिक्स करणार आहोत, पण याच्यात आपल्याला थोडे मसाले ॲड करायचे आहेत. अर्धा चमचा आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आवडत असेल तर तुम्ही यूज करा, नाही केली तरीही चालेल. तर इथे काही मसाले ॲड करायचे. धना पावडर टाकून घेऊ आपण 1 चमचा. इथे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत अर्धा ते 1 चमचा. आपण छोटा चमचा घ्यायचा आहे, तुम्ही त्यानुसार तुम्ही घ्यायचा आहे. तर इथे 1 ते 1.5 चमचा आपल्याला मसाला घ्यायचा आहे. गरम मसाला घेऊन घ्या तुम्ही. अर्धा चमचा हळद, चवीनुसार याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं. तर आता हे आपल्याला इथे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले अगदी एकजीव झाले पाहिजे पूर्ण याच्यामध्ये. तुम्ही हे ग्रीन चटणीचं सुद्धा बनवू शकता किंवा मग असं लाल मिरची पावडरचं सुद्धा बनवू शकता. मग हिरव्या वाटणाचं बनवू शकता तुम्ही. हिरवं वाटण वाटून घ्यायचं, तो मसाला सगळा याच्यात मिक्स करायचा आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं. तर आपण घरच्या घरीसुद्धा छान असं पनीर टिक्का बनवू शकतो. खूप सोपं आहे बनवण्यासाठी. आणि दही आंबटच घ्यायची, थोडी आंबट नसेल तर तुम्ही याच्यामध्ये 1 लिंबू अर्धा पिळून याच्यामध्ये टाकायचा आहे लिंबूचा रस. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. हे बघा, सगळे मसाले अगदी एकजीव करून घेतलेले आहेत. आता काही व्हेजिटेबल टाकून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये मी 2 ओनियन इथे छान असे स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर कॅप्सिकम घेतलेली आहे, हे बघा, ती सुद्धा स्क्वेअर कट करून घेतलेली आहे. 1-2 घेतलेले आहे मीडियम साईजच्या, तुम्ही एक मोठी घेतली तरीही चालेल. आणि टोमॅटो घेतलेला आहे एक मोठा मीडियम साईजचा, त्यालाही स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर हे सगळे मोठे मोठे स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचे आणि ते ह्या मसाल्यात मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात पनीरसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. पनीरचे सुद्धा असे मोठे मोठे क्यूब करून घेतलेले आहे मी, हे बघा, स्क्वेअरमध्येच करायचं आहे कट आपल्याला. आणि छान असं पूर्ण मॅरिनेशन करायचं याला, पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण याला कोटिंग लागलं पाहिजे.
वर खाली इथं तर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण कोटिंग इथे झालं पाहिजे व्हेजिटेबलला. हे बघा, हलक्या हाताने छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्ण याला कोटिंग झालं पाहिजे, हे पूर्ण बेटर याला लागलं पाहिजे पूर्ण व्हेजिटेबल आणि पनीरला. तर छान असं मिक्स झालं आहे. तुम्ही लगेच पण बनवू शकता किंवा मग याला 10 ते 15 मिनटं तुम्ही याला थोडासा रेस्ट देऊया आपण. 5 मिनटं रेस्ट करू देऊया आणि मग त्याच्यानंतर आपण इथे तर हे बघा, इथे अशा स्टिक घेऊन घ्यायच्या आहे तुम्हाला, या भेटतात, नाही तर मग आपली टूथपिक असते ना ती घेतली तुम्ही तरीही चालेल. तर हे बघा, अशा मोठ्या साईजच्या सुद्धा भेटतात. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे व्हेजिटेबल याच्यामध्ये लावायचे, कारण ते थोडेसे कडक असतात म्हणून, आणि paneer अगदी सॉफ्ट असतं, त्याच्यासाठी त्याला मिडलमध्ये लावायचं. इथे मी कॅप्सिकम घेतली आहे, त्याच्यानंतर एक ओनियन लावून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर एक आपल्याला टोमॅटो लावून घ्यायचा आहे इथे, आणि मग आता पनीरचं पीस लावून घ्यायचं आहे. हे बघा, paneer अगदी सॉफ्ट असतं, तर अगदी हलक्या हाताने त्याला मिडलमध्ये लावायचं. त्याच्यानंतर परत आपल्याला व्हेजिटेबलचा असा लेअर लावून घ्यायचा आहे. आधी कॅप्सिकम लावली आहे, त्याच्यानंतर ओनियन लावून घ्यायचं आहे आणि मग टोमॅटो. तर अशाच पद्धतीने पूर्ण स्टिकवर आपल्याला अशाच पद्धतीने सगळ्या भाज्या लावून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कुठपर्यंत लावायचं आहे, एक लेअर की 2 लेअर त्या प्रमाणाने घ्यायचं आहे. तर मी इथे तसंच लावून घेतलेलं आहे. 2 लेअर आपल्या झालेल्या आहेत इथे. तर हे बघा, अशा पद्धतीने व्हेजिटेबल मी इथे लावून घेतलेले आहेत. हे बघा. तर हे बघा, आता हे अशा पद्धतीने इथे बनवून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही लेअर. ते इथे मी ठेवते. तर अशा 2-3 स्टिक मी इथे आता अशा बनवून घेते. हे बघा, तर इथे ओनियन लावून घ्यायचा आहे आधी. तुम्ही काहीही व्हेजिटेबल लावा इथे, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात फ्लावरसुद्धा घेऊ शकता, खूप छान लागतं. आणि पोटॅटोसुद्धा घेऊ शकता तुम्ही. पनीरच्या जागेवर तुम्ही पोटॅटो घेऊन असं मॅरिनेशन केलं ना, ते सुद्धा अगदी छान लागतं. थोडेसे त्याला हाफ बॉईल करून घ्यायचे पोटॅटोला आणि नंतर मग याच्यात लावायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे लावून घेतलेलं आहे व्हेजिटेबलचे लेअर. तर हे बघा, या पद्धतीने ह्याच्यातसुद्धा लावून घेतलेला आहे. आणि जो मसाला असतो ना, तो याच्यावर थोडासा असा हाताने स्प्रेड करून द्यायचा, कोट करायचा याला. तसं तर लागलेलंच आहे पूर्ण. अशा सगळ्या स्टिक मी इथे बनवून घेते.
तर हे बघा, इथे स्टिकला मी सगळं लावून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला ग्रिल पॅन घ्यायचा आहे. तुमच्याकडे किती मोठं लहान आहे त्यानुसार घ्या. आणि इकडे साईडला मी पापड भाजण्याची जी जाळी असते ती घेतलेली आहे, तर ती सुद्धा मी इथे ठेवून घेतलेली आहे. आणि इथे ग्रिल पॅन ठेवलेला आहे. याच्यावर आपल्याला थोडं थोडं इथे तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बटरही घेऊ शकता किंवा मग घी पण घेऊ शकता. तर हे बघा, ह्या पद्धतीने याच्यावर मी इथे ठेवून घेते. जितकं मावेल, माझ्या फक्त 2 स्टिक मावणार याच्यामध्ये, लहान आहे भांडं त्याच्यासाठी. तर अशा पद्धतीने ग्रिल पॅनवर ठेवल्यावर आपल्याला याच्यात थोडं बटर किंवा मग ऑइल टाकायचं असतं. आणि इकडे जे साईडला आपण ठेवणार आहोत त्याच्यावर फक्त आपण हे डायरेक्ट स्टिक ठेवायची. हे बघा, या पद्धतीने आता हे याच्यावर सुद्धा अगदी छान असे रोस्ट होतं आणि खाण्यासाठी छान लागतं ते. तर या पद्धतीने मी इथे 2 याच्यात ठेवून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. त्याला हलका हलका असं टर्न करून घ्यायचं थोडं थोडं. हे बघा, छान असं रोस्ट होतंय, सगळ्या साईडने त्याला टर्न करायचं. तर हे बघा, हे अगदी छान असे रोस्ट होतात ते. हे बघा, याच्यावरचे जर तुम्ही केले ना पापड भाजण्याची जी जाळी असते ना आपली, तिच्यावरच करा, खूप टेस्टी असे लागतात खाण्यासाठी. तर तुम्हाला तंदूरचीही जरूर नाही पडणार, इतके छान लागतात ते खाण्यासाठी. तर हे बघा, अगदी मस्त असं रोस्ट झालेलं आहे. तर आपण हे प्लेटमध्ये घेऊन घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने 2 तर भाजले गेलेले आहेत आणि इकडचे सुद्धा बघा तुम्ही. हे बघा, हे थोडी आपण ट्यूबपिकची जी येते काठी लाकडाची आहे ना, त्याच्यामुळे हे थोडीशी जळते ती. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर स्टीलच्या भेटल्या ना तर तुम्ही स्टीलच्या घ्या. तर माझ्याकडे स्टीलच्या नव्हत्या म्हणून मी ही घेतलेली आहे मोठी टूथपिक. तर ग्रिल पॅनमध्ये सुद्धा छान बनतं, पण त्याला थोडंसं स्लो करावं लागतं आपल्याला. आणि याच्यावर कसं फटाफट. तर हे बघा, अगदी छान असे झालेले आहेत या पद्धतीने. तर हे बघा, अगदी मस्त असे बनून तयार झालेले आहेत. तरी या पद्धतीने अगदी मी बनवलेले आहेत. हे बघा,
तर हे बघा, या पद्धतीने मी इथे आपल्याला तंदुरी बार्बिक्यू इथे बनवून घेतलेले आहे. तंदूर नसताना आणि ओव्हनचा उपयोग न करता अगदी आपण गॅसवर झटपट असे मस्त बनवू शकतो आणि खूप टेस्टी लागतात. त्याचप्रमाणे याचा टेस्ट येतो आणि खूप छान बनतात. हे बघा, अगदी मस्त असे बनलेले आहेत. कोणी म्हणणार नाही की हे गॅसवर आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर आजचा हा छोटासा असा व्लॉग होता आणि त्याच्यात छान असे आपण पनीर टिक्का मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर खूप मस्त बनतो, तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजचा हा व्लॉग आणि ही अगदी छान अशी पनीर टिक्क्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन ही तुम्हाला तुमच्या चॅनलवर भेटत राहील. तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. इंस्टाग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.